श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये SC ST OBC आरक्षण बचाव यात्रा ही येणाऱ्या 5 ऑगस्टला Akola जिल्ह्यामध्ये येत आहे. या यात्रेची सुरुवात Akola जिल्ह्यामध्ये मूर्तिजापूर तालुक्यातील लागपुरी इथून होत आहे. त्या लागपुरीच्या नंतर ही यात्रा मूर्तिजापूर, मूर्तिजापूर नंतर Akola शिवर इथून ही यात्रा सुरू होत असून शिवर नंतर नेहरू पार्क चौक, अशोक वाटिका चौक, त्यानंतर टावर चौक आणि टावर चौकातील Vanchit बहुजन आघाडीच्या पक्ष कार्यालयाच्या समोर या यात्रेतील सर्व OBC बांधवांना तसेच SC ST बांधवांना या यात्रेनिमित्त श्रद्धेय Balasaheb Ambedkar संबोधित सुद्धा करणार आहे. त्यानंतर ही यात्रा पातूरकरिता रवाना होणार आहे आणि पातूरमध्ये सुद्धा श्रद्धेय Balasaheb Ambedkar या यात्रेनिमित्त SC ST OBC बांधवांना संबोधित करणार आहे. माजी Akola जिल्हा Vanchit बहुजन आघाडीचा जिल्हा महासचिव या नात्याने मी सर्व SC ST OBC आणि सोबतच Vanchit बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो की या यात्रेनिमित्त आपण मूर्तिजापूर तालुक्यातील लागपुरी या गावापासूनच आपण या यात्रेमध्ये सामील व्हा आणि लाखोच्या संख्येने या यात्रेमध्ये आपण Akola जिल्ह्यातील सर्व मंडळींनी सामील व्हावे ही या ठिकाणी आपणा विनंती करतो.
नंतर मी नेता खरा पाहिला, बाळासाहेबांनी म्या नेता नाही पाहिला, बाळासाहेबांनी म्या नेता नाही पाहिला.
बाळासाहेबांनी म्या नेता नाही पाहिला, बाळासाहेबांनी म्या नेता नाही पाहिला.